मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आणि दिवाबत्ती बसवण्याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. पथदिवे बसवण्यासाठी करण्यात आलेल्या सिमेंटच्या कट्ट्यांना धडकून अपघात होत आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पंधरा डिसेंबरपर्यंत दुभाजक आणि पथदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते अधिकाऱ्यांना दिसेल त्या ठिकाणी काळे फासण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे निवडणुकीनंतर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा विषय ऐरणीवर आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीने लावून धरली आहे. संबंधित कामाच्या ठेकेदाराने दुभाजक ठिकाणी दिवाबत्ती लावण्यासाठी सिमेंटचे कट्टे केले आहेत. मात्र दुभाजकाचे काम रखडल्याने या सिमेंट कट्ट्यांना धडकून दररोज अपघात घडत आहेत. याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीबाबत शहरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. म्हणून पंधरा डिसेंबरपर्यंत रस्त्यावर दुभाजक आणि पथदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कोल्हापूर कार्यालयात जाऊन किंवा दिसेल त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, वसीम सय्यद, राजेंद्र झेंडे, राकेश तामगावे, अभिजित दाणेकर, सलीम खतीब यांनी दिला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार सुधार समिती अखंडितपणे आणि सातत्याने या संदर्भात पाठपुरावा करीत आहेत. हा रस्ता होण्यासंदर्भात हा रस्ता बऱ्यापैकी काम पन्नास टक्के झालेला आहे. पन्नास टक्के काममध्ये मध्ये मध्यंतरी त्या रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आणि पथदिवे बसवण्याची मागणी सुधार समितीने केली होती. त्या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे बसवण्यासाठी सिमेंटचे क- कट्टे केलेले आहेत, पण या कट्ट्याखाली गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणी पथदिवे उभारण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे या रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला आणि वाहतूक नियंत्रण शाखेला मी विनंती केली की या छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात पट्टेसुद्धा मारण्यात आलेले आहेत. पट्ट्याच्या समोर मोठ्या प्रमाणात आत मोठ्या प्रमाणात वाहनधारकाची गाड्या असतील, हॉटेल असेल, दुकानदार असतील आणि रस्त्यावर गाड्या पार्किंग केल्या जात आहेत. या रस्त्यासंदर्भात मिरज वाहतूक नियंत्रण शाखा कोणत्याही स्वरूपाची कारवाई करत नाही आहे असे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. या संदर्भात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे असतील किंवा खासदार विशालदादा पाटील असतील यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा करीत आहेत. लोकप्रतिनिधी हा रस्ता करण्यासंदर्भात सकारात्मक आहेत, परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्याच्या नालायकपणामुळं आणि गलथान कारभारामुळं ह्या का रस्त्याचे काम अडलेलं आहे. आम्ही आज या मिरज सुधार समितीच्या वतीनं त्यांना आवाहन करतो की जर पंधरा डिसेंबरपर्यंत या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यामधील दुभाजक आणि पथदिवे नाही बसवले तर मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांना काळे बसल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने मी देतो.